तीस आजचा तिसरा दिवस शोध मोहीम आम्ही तहसील कार्यालयाच्या आदेशाने घेत आहे. इथं तहसील कार्यालयाची सहा बोटी आणि एन डी आर एफची दोन बोटी असं मिळून जवळपास सत्तर जवान इथं कार्यरत आहेत. तालुक्यातील रेस्क्यू फोर्स आणि एन डी आर एफ असं मिळून. अं, पहिल्या दिवशी सहा लोक काढली. त्यानंतर ना दुसऱ्या दुसऱ्या दिवशी पूर्ण सर्च करून एक जे वाहून गेलेला अं, हा हसुरे ह्या ह्याला काढलं. त्या दिवशीपासून जे अजून एक बेपत्ता इकबाल बैरागदार साहेब हे अजून आपल्याला त्यांचा शोध आम्ही अं, लाव लावलेला नाही. आणि ह्याच्या आज आज आणि रेस्क्यू चालूच आहे आणि उद्याचा दिवस पण आम्ही रेस्क्यू चालू ठेवणार आहे. प्रशासन म्हटल्यानंतर जोपर्यंत हे अं, दोन्ही डेड बॉडी निघत नाही तोपर्यंत तुम्ही शोध मोहीम चालू ठेवा लागेल. रेस्क्यूचं कारण कसं असतं, रेस्क्यू ज्या वेळेला आपण करतो तीन दिवस झाले की रेस्क्यू आम्ही बंद करत असतो, कारण तीस तीन दिवसानंतर कुठलं पण डेड बॉडी असू दे ते तीन दिवसानंतर फुगून वरती येतेच. मग चौथा दिवस हे करणं ज तहसीलदारांच्या आदेशाने आपल्या अं, मान्य आमदार राजेंद्र पाटील ॲडव्होकेट साहेबांच्या म्हणण्यानुसार आपण हे उद्याचा दिवस अं, शोध मोहीम घेणार. अकिवाडचे जे ओत आहे त्या ओतपासनं राजापूरचा पूल तिथं परत अं, आलाट आणि क्षेत्रापूरला लागणारा ओढा लागतो आणि परत ओत लागतो. त्या ओतात नंतर खाली जाऊन अं, टाकळीवाडीचं प- पूल, त्या सगळ्यात तिथं झाडी झुडपं भरपूर आहेत, त्या झाडातनी वगैरे सगळ्या शोध मोहीम त्यांची घेतली. अं, मग काल दिवसभर पण ते टाकळीवाडीच्या खाली जाऊन शोध मोहीम घेतली. आज परत आम्ही परत दिवसभरात दोन तीन वेळा जाऊन खाली अं, चंदूरच्या पुलापर्यंत जाऊन आम्ही त्याची शोध मोहीम घेऊन आज आम्ही आलो.